दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक देशाच्या आगामी राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुती अशी टक्कर होणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला तेवीस तर शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या होत्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आहे. परिणामी राज्यातील लोकसभा निवडणुकीची गणितं बदलली आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत विरोधी उमेदवारांचा पराभव करण्यासाठी प्रत्येक पक्षाकडून सहाही लोकसभा मतदारसंघात पात्र उमेदवारांची छाननी करण्यास सुरुवात झाली आहे. तर या लोकसभा मतदारसंघांपैकी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात सध्या काय स्थिती आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर या मतदारसंघात भाजप आणि काँग्रेसमध्येच अटीतटीची लढत झाली असून भाजपने या मतदारसंघात सर्वाधिक वेळा बाजी मारली आहे. या मतदारसंघात एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते दोन हजार चार पर्यंत म्हणजे सलग पाच टर्म माजी पेट्रोलियम मंत्री आणि भाजपचे माजी खासदार राम नाईक हे निवडून आले होते. पण दोन हजार चारला काँग्रेसने अभिनेता गोविंदा याला उमेदवारी दिली आणि गोविंदा मोठ्या मताधिक्याने निवडून आला. त्यावेळी गोविंदाला पाच लाख एकोणसाठ हजार सातशे त्र्याहत्तर मते मिळाली होती आणि राम नाईक यांना पाच लाख अकरा हजार चारशे ब्याण्णव मते मिळाली होती. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने या मतदारसंघातून संजय निरुपम यांना उमेदवारी दिली आणि तेव्हा निरुपमही मोठ्या मताधिक्यांनी विजयी झाले होते. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राजकीय गणितं बदलली. भाजपच्या गोपाळ शेट्टी यांनी काँग्रेस खासदार संजय निरुपम यांचा पराभव करत मोठ्या मताधिक्याने निवडून आले. गोपाळ शेट्टी यांना सहा लाख चौसष्ट हजार चार मते मिळाली तर संजय निरुपम यांना दोन लाख सतरा हजार चारशे बावीस मतं मिळाली. त्यावरून जनतेचा काँग्रेसवरील रोष स्पष्ट दिसत होता, कारण अनेक विकास कामांना काँग्रेसच्या काळात बगल देण्यात आली होती. परंतु दोन हजार चार नंतर काँग्रेसने पुन्हा एकदा सेलिब्रिटी कार्ड काढत अभिनेत्री उर्मिला मातोंडकरांना उमेदवारी दिली, कारण काँग्रेसने सेलिब्रिटी पॅटर्न यशस्वी केला होता. त्यामुळे उर्मिला मातोंडकर ही विजयी होतील असा आत्मविश्वास काँग्रेसला होता. परंतु भाजपच्या गोपाळ शेट्टी यांचा विजय रथ काय थांबला नाही. त्यांनी याही लोकसभा निवडणुकीत विजय मिळवत काँग्रेस उमेदवार उर्मिला मातोंडकर यांना चितपट केले. या निवडणुकीत गोपाळ शेट्टी यांना सात लाख सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली होती आणि उर्मिला मातोंडकर यांना दोन लाख एक्केचाळीस हजार चारशे एकतीस मते मिळाली होती. या निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेसमध्ये राजकीय भविष्य नसल्याचं सांगत काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि उर्मिला मातोंडकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला. सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात त्या कायम आहेत. आता जाणून घेऊयात उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात एकूण किती विधानसभा येतात. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघातील दहिसर, बोरिवली, कांदिवली पूर्व आणि चारकोप या मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत, तर मागाठणे विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत आणि मालाड पश्चिम हा एकच विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात उत्तर भारतीय, मराठी, गुजराती आणि जैन समुदाय मोठ्या प्रमाणात स्थायिक आहे. त्यामुळे इथल्या मतांचे विभाजन होतच असते.
त्यात महत्त्वाचे म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन हा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर वाहतूक समस्या आणि पायाभूत सुविधा हे प्रश्न मतदारांसमोर आहेत. मात्र वारंवार हे प्रश्न सोडवण्यात काँग्रेस अपयशी ठरल्याने मतदारांनी हा मतदारसंघ भाजपकडे सोपवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाला भाजपचा बालेकिल्ला बनवण्यात खासदार गोपाळ शेट्टी यांचं महत्त्वपूर्ण योगदान आहे. भाजपचा मंडल सचिव, नगरसेवक ते खासदार असा त्यांचा रंजक प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. बोरिवली परिसरात नगरसेवक ते आमदार म्हणून त्यांनी अनेक विकास कामे केली. मोकळ्या जागेत झोपडपट्ट्या उभ्या राहू न देता तिथे मैदानं आणि उद्यानं तयार केली. पोयसर जिमखाना ते राणी लक्ष्मीबाई उद्यानापर्यंत अनेक उद्यानं आणि मैदानं विकसित केली. त्यामुळेच त्यांना बोरिवलीकरांनी उद्यान सम्राट अशी उपाधी दिली. आतापर्यंत लोकसभा निवडणुकीच्या निकालाची या मतदारसंघातील आकडेवारी पाहिली तर हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला ठरलाय. त्यामुळे आगामी लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपने पुन्हा एकदा विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी दिल्यास काँग्रेसचा हुकमी एक्का कोण असणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यंदा काँग्रेस हा मागच्या निवडणुकीत लढत दिलेल्या शिवसेनेसोबत एकत्र निवडणूक लढणार आहे. अशातच ठाकरे गटाने या मतदारसंघावर दावा ठोकलाय. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जिंकेल त्याची जागा असे सांगत या जागेवर आम्ही निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलंय. तर त्यांच्या या दाव्यावर काँग्रेसच्या संजय निरुपम यांनी टीका केली आहे. त्यामुळे आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय निरुपम यांना पुन्हा एकदा काँग्रेस उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.